तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा पेपर झाला की त्याचं विश्लेषण सर्वात अगोदर आपल्या चॅनलला दाखवत असतो. त्याचप्रमाणे आज झालेला ठाणे चालकसाठी जो काही पेपर झाला आहे त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जीकेचं विश्लेषण पाहणार आहोत मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे पोलीस भरतीच्या सर्व पेपरचं विश्लेषण सर्व अपडेट तुम्हाला मिळत राहतील. यामध्ये पहिला जीकेचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे एक, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, सन दोन हजार तेवीसचा अठरावा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास देण्यात आला? त्याचं योग्य उत्तर काय मित्रांनो, अशोक सराफ. हा तर देखील प्रश्न तुम्हाला रिपीटेड झाला आहे. प्रश्नाचा ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन, ज्यामध्ये काय विचारलं आहे, सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार चोवीस कोणत्या जिल्ह्यात आयोजित केले आहे? तर मित्रांनो कोणत्या जिल्ह्यात आयोजित केलं आहे, ते कुठे आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये केलं आहे. आणि कुठे केलं आहे ते देखील लक्षात ठेवा, अमळनेर येथे केलं होतं, तर हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक क तुमचं बरोबर असणार आहे. त्या क्रमांक तीन, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, स्ट्रेट फ्रॉम the heart हे आत्मचरित्र कोणाचे आहे विचारलं होतं. तर हे आत्मचरित्र कोणाचे आहे, ऑलराऊंडर कपिल देव यांचे आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी राष्ट्रीय मतदार दिवस कोणता? तर राष्ट्रीय मतदार दिवस सर्वांना माहिती असेल मित्रांनो, पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस आहे. ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जीकेचा प्रश्न विचारला आहे, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा मराठी चित्रपट दिग्दर्शक कोण आहे? तर धर्मवीर म्हणजे आता चित्रपट येणार आहे मित्रांनो, तर ह्याचं कोण दिग्दर्शक आहे, तर प्रवीण तरडे. ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. धर्मवीर टू आता येत आहे मित्रांनो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? तर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत, रुपाली चाकणकर. ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, त्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, बर्डी ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बर्डी ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे, ते गोल्फ खेळाशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेवीस, सन दोन हजार तेवीसमध्ये पॅरिस येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतास किती पदक मिळाले? तर हा प्रश्न विचारला गेला मित्रांनो. तर यापूर्वी देखील तुम्हाला ऑलिम्पिकवर प्रश्न विचारला आहे, त्याचे योग्य उत्तर काय आहे, एकूण सहा पदक मिळाले. यामध्ये तुम्हाला हे देखील लक्षात ठेवायचे आहे, तर एकूण सहा पदकामध्ये पाच हे कांस्य पदक मिळाले आहे आणि एक हे रौप्य पदक मिळालं आहे. एक रौप्य पदक कुठे मिळाले, भालाफेकमध्ये नीरज चोप्रा याला मिळाले आहे. त्यानंतर सहा कोणाला मिळाले ते देखील लक्षात ठेवायचे आहे. पहिलं पदक कोणाला मिळालं आहे, मनु भाकर. एकूण मनु भाकरला दोन पदक मिळाले आहेत टेन मीटर पिस्टलमध्ये. हा देखील तुम्हाला प्रश्न विचारले गेले आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तुम्हाला काय विचारला आहे, कितव्या घटना दुरुस्तीनुसार मतदाराने वय एकवीस वरून अठरा वर्षे करण्यात आले? तर कोणती घटना दुरुस्ती होती, एकसष्टवी घटना दुरुस्ती होती. ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा, ज्यामध्ये काय विचारला आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण? तर हा देखील प्रश्न रिपीट झाला आहे. पहिल्या महा पोलीस महासंचालक कोण आहेत, तर श्रीमती रश्मी शुक्ला. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे.
त्या मित्रांनो प्रश्न क्रमांक आहे अकरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहेत? हा प्रश्न तुम्हाला रिपीट केला जात आहे कारण हे राज्यपाल लेटेस्टमध्ये चेंज झालेले आहेत. याचं योग्य उत्तर काय आहे? श्री सी पी राधाकृष्णन हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर मित्रांनो जे काही राज्यपाल चेंज झाले त्यावर आपण व्हिडिओ देखील बनवलेला आहे, त्यामुळे नक्की जाऊन पहा. आणि श्री श्री हरिभाऊ बागडे हे देखील कोणत्या राज्याचे राज्यपाल आहेत हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे आहे. हे देखील लेटेस्टमध्ये चेंज झालेले आहेत, ह्यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बारा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे, भारतीय हरित क्रांतीचे एक जनक कोण? तर भारतीय हरित क्रांतीचे एक जनक कोण आहेत? Doctor M S Swaminathan. Option क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, सन दोन हजार चोवीसचा भारतरत्न पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळाला? हा देखील प्रश्न रिपीट झालेला आहे मित्रांनो, त्यामुळे संपूर्ण विश्लेषण पाहत जा जेणेकरून तुमचे मॅक्झिमम प्रश्न कव्हर होणार आहेत. तर एकूण किती जणांना मिळाला? एकूण पाच जणांना हा भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे. त्यामध्ये लालकृष्ण अडवाणी आहेत, त्यानंतर पी व्ही र नरसिंहराव देखील आहेत, डॉक्टर एम एस स्वामीनाथन देखील आहेत आणि त्यानंतर कर्पुरी ठाकूर हे देखील तुम्हाला नाव लक्षात ठेवायचे, कर्पुरी ठाकूर. आणि चौथं पाचवं म्हणजे चरण सिंग हे देखील तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं आहे, चरण सिंग. एकूण पाच जणांना भारतरत्न दोन हजार चोवीसमध्ये मिळाला आहे. त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर इंडियन इंडिपेंडन्स लीग ही संस्था जपानमधील टोकियोमध्ये कोणी स्थापन केली हा प्रश्न विचारला होता. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब रासबिहारी बोस हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंधरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, सन दोन हजार एकोणीसचा सुधारणा कायद्याला डॅश डॅश म्हणून ओळखले जाते. तर ही सुधारणा कायद्याला काय ओळखले जाते? मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सोळा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, कोलोरॅडो हे वाळवंट कोणत्या खंडामध्ये आहे? तर आम्ही आपण मित्रांनो नेहमी होमवर्कसाठी एक प्रश्न देत असतो, तर हा प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी आहे. तो कोलोरॅडो वाळवंट कोणत्या खंडामध्ये आहे? तर मित्रांनो तुम्हाला हिंट देखील देतो, हे अमेरिकेमध्ये आहे. तर अमेरिकेमध्ये तुम्हाला उत्तर अमेरिका आहे का दक्षिण अमेरिका आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सतरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, लिझा या विषाणूमुळे कोणता रोग होतो? तर या विषाणूमुळे कोणता रोग होतो? तर रेबीज नावाचा रोग होतो मित्रांनो. ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठरा, ज्यामध्ये तुम्हाला धुण्याचा सोडा यांचे रासायनिक नाव काय विचारले. तर धुण्याचे सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? Sodium carbonate. Option क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर आहे. नंतर तुम्हाला बेकिंग सोडा देखील लक्षात ठेवायचं, त्याला आपण खाण्याचा सोडा देखील म्हणतो, त्याला आपण काय म्हणू शकतो मित्रांनो, त्याचं रासायनिक नाव आहे सोडियम बायकार्बोनेट. खाण्याच्या सोड्याचं काय? सोडियम बायकार्बोनेट आहे. तर ऑप्शन क्रमांक या प्रश्नाचं उत्तर आहे सोडियम कार्बोनेट. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली होती? श्रीमती रमाबाई रानडे. ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आहे वीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, महाराष्ट्रातील डॅश डॅश धरणाच्या जलाशयाला यशवंत सागर असे नाव देण्यात आले आहे. तर कोणत्या जलाशयाला देण्यात आले मित्रांनो? उजनी. उजनी धरणाच्या जलाशयाला हे नाव देण्यात आलं आहे. ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र विधानसभेचे एकूण सदस्य संख्या किती आहे? तुम्हाला हा प्रश्न विचारला होता. एकूण किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्न क्रमांक बावीस काय विचारला आहे, मासुंदा तलाव कोणत्या शहरात आहे? तर हा तलाव कोणत्या शहरात आहे मित्रांनो? ठाणे शहरात आहे. ऑप्शन क्रमांक अ तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं होतं, योग्य जोड्या लावायच्या होत्या. यामध्ये तुम्हाला जाती दिल्या होत्या आणि त्या प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात हे तुम्हाला सांगायचं होतं. तर पहिली जात पाहू शकता मित्रांनो, गोंड ही जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते प्रामुख्याने? तर ही जमात चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात. त्यानंतर तुम्हाला भिल्ल विचारलं होतं, भिल्ल ही जमात कुठे आढळते? तर धुळे आणि नंदुरबार. म्हणजे पहिल्याच ऑप्शन क्रमांक चार आहे आणि दुसऱ्याचं तीन आहे. तर पाहू शकता यामध्ये पहिल्याचा ऑप्शन क्रमांक चार आहे आणि दुसऱ्याचं तीन आहे. त्यानंतर कुरकी जमात कुठे राहते? तर अमरावती जिल्ह्यामध्ये. तर पहिल्याचा ऑप्शन क्रमांक एक आहे. तर ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चोवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, संत्रा म्हणजे संत्री ही उत्पादनाचं प्रसिद्ध शहर कोणते? तर सर्वांना माहिती असेल मित्रांनो, संत्री उत्पादनासाठी नागपूर प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर गन पावडरमध्ये खालीलपैकी कशाचे मिश्रण असते? गन पावडर हे एक मिश्रण आहे, एक प्रकारचं मिश्रण आहे. यामध्ये कोळसा आढळतो मित्रांनो, कोळसा, पोटॅशियम आणि गंधक म्हणजेच आपण त्याला सल्फर म्हणू शकतो. अशा प्रकारे तीन गोष्टींचं मिळून मिश्रण बनलेलं असतं. पोटॅशियमचं सर्वात जास्त म्हणजे पंच्याहत्तर पर्सेंट मिश्रण असतं मित्रांनो. अशा प्रकारे ऑप्शन क्रमांक अ, ब आणि क तिन्ही बरोबर आहेत. तर ऑप्शन क्रमांक ड तुमचं योग्य उत्तर असणार आहे, अ ब क. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सव्वीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, बर्फ उष्णतेचा कोणता वाहक आहे? तर बर्फ हा उष्णतेचा दुर्वाहक आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, घड्याळाची चावी दिलेली गुंडाळलेली स्प्रिंग हे ऊर्जेच्या कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे विचारलं होतं. तर ही कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे मित्रांनो? तर ही स्थितीत ऊर्जेचे उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या भाषेमध्ये आपण एकदम सोप्या भाषेमध्ये जी केचं विश्लेषण पाहिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि यापूर्वीचे जेवढे काही पेपर झाले ते संपूर्ण विश्लेषण आपल्या चॅनलला उपलब्ध आहे. त्यामुळे सर्व विश्लेषण पहा मित्रांनो. खूप सारे प्रश्न रिपीट होते, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच फायदा होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.